आज सुट्टी आहेत, आम्ही चाललो आहे खरेदीसाठी. अलिबागला आता मस्जिदला चाललोय, तिथून बघू मग नंतर नल बाजारात जाऊ. पुढं चालले आपल्याला पप्पे आहे, आता चाललोय. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आम्हाला सुट्टी असल्यामुळे आम्ही आलो गणपतीच्या खरेदीला. आपल्याबरोबर हे बघा, हे लोक आहेत, ईशू आहे, खुशीचे पप्पा वगैरे, खुशीचे मम्मी आहे. आणि आता आम्ही चाललोय संडास रोडला उतरलोय आणि इथून आता आम्ही टॅक्सी करणार आणि जाणार नळ बाजारात. आता आम्ही जाणार इथून, ब्रिज चढलो आम्ही, संडास रोडला उतरले, इथून आता टॅक्सी करून डायरेक्ट नळ बाजारात. मी जो व्हिडिओ टाकला होता नळ बाजारात, आता तिकडेच चाललो आम्ही. आता तिकडेच आता आम्ही गणपतीसाठी लागणारे अगरबत्ती, धूप, कापूर वगैरे आणि डेकोरेशनचं वगैरे सामान हे सर्व घेण्यासाठी आम्ही आता तिकडे चाललेलो आहे संडास रोडला. संडास रोडवरून डायरेक्ट नळ बाजार. चला भेटू. आता आम्ही टॅक्सीमध्ये बसलो, आता इथून निघालो आम्ही, तर डायरेक्ट जाऊ आता नल बाजारला. शेअर ऑटोचे किती घेतात? बारा बारा रुपये घेतात. तुम्ही जर आला तर संडास रोडवरून इथून तुम्हाला सर ऑटो भेटेल. पर टॅक्सी मागे, पर सीट मागे बारा रुपये घेतात, परवडतं एकदम. इथून तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता नल बाजारामध्ये.
लोबान गल्ली ना?
हां, लोबान गल्ली. काय आता आम्ही उतरलो इथं बघ, गोल बघत इथं इथं उतरवतात. इथून पाठीमागून ह्या गल्लीतून आतमध्ये जायचं आपल्याला, समोरच्या गल्ली. हे बघा, हे इथून स्टार्ट होते लोबान गल्ली. हो, इथं आतमध्ये घुसले घुसले ना धूप कापुऱ्याचा वास येतो बघा. काय काय ठिकाणी जर लावले डेमो दाखवतात ते. हे बघा, सगळे इकडे तेच दुकान आहे, धूप कापूर अगरबत्ती प्लास्टिकच्या प्लेटी वगैरे हे सगळं तेच आहेत दुकानं सगळे तुम्हाला दिसतील इथं. पुन्हा आम्ही आलो तिथेच जिथे मी व्हिडिओ टाकला होता त्याच दुकानात आम्ही परत आलो आहे. व्हरायटी चांगल्या आहेत आणि बोलतात ना जे किंमत बोलतात ते आपल्या बजेटमध्ये आहेत. यांची खरेदी तर झाली आहे बघा, यांनी घेतलेत. आता आम्ही काढतो आमच्या पसंतीनुसार सामान. हां, आपली खरेदी झाली आहे बघा, हे बॉक्स काढला आहे. आता जे आपण टोटल मारून घेऊ कितीला झालेत ते. ओ हो हो, एवढा बॉक्स भरून काढले, बघूया आपण. चला, आपले शॉपिंग तर झाले आहे बघा, हे आपण घेतले शॉपिंग आपले झालेले आहे. आता आपण जाऊ पत्राला घ्यायला.
इथं आपण आता प्लेटी वगैरे घेतले छोटं आणि मोठं एक बड्डेसाठी एक घेतलं आहे. बलून वगैरे घेतलं आहे बघा. हे झाले आपले शॉपिंग, त्या दादाकडून घेतलं आहे. आता आपण जाऊ. होलसेल मार्केट आहे, स्वस्त आहे तिकडे. तुम्ही इकडे कधी पण येऊन खरेदी करू शकता. गणपती शॉपिंग झालेलं आहे. आपण इथे एक मोरपीस पण घेतलं आहे. आता चाललो आम्ही जिथून टॅक्सी भेटतात तिथं जाऊ. तर कंटे वगैरे घेतले आपण आता गणपतीला. आता इथून बाहेर जाऊ, चला. हे बघा, हे ही लोबान गल्ली नल बाजारातून आता आपण आलो. इथून सगळं खरेदी वगैरे झाले बघा, खरेदी वगैरे आपले झाले. पप्पा कायसा नाराज झालाय, त्याला काहीतरी पाहिजे होतं पण ते भेटलंही नाही. <laughs> है ना चिंकू, तुला काय नको होतं ना? काय माझे हुशार आहे. आता इथून समोरून टॅक्सी पकडायची, सीधा संडास रोडला जाऊ आपण. बघा इथून समोरून आहे ना, इथून आतमधून बाहेर आलो आपण आणि इथं आता टॅक्सीला न नंबर लागता. इथून इथून लाईन लावायची म्हणजे बारा बारा रुपये तुम्हाला शेअर टॅक्सीने सोडलं जाईल तुम्हाला संडास रोड स्टेशनला. हे बघा गोल मंदिरच्या समोर टॅक्सीत बसलो आहे आम्ही. खूप गर्दी आहे बघा, शेअर ऑटो आहेत, कमून कमून भरतात. पोचलो स्टेशनला बघा.
मी सोडला तर दुसरी येईपर्यंत अजून दोन तास उभं राहायला झालं.
खूप अर्धा तासानंतर टॅक्सी भेटली आपल्याला. आता आम्ही उतरलो आहे टॅक्सीमधून. हो बघा, आता इथून आम्ही जाऊ संडास रोड स्टेशनला. कोणला इथे बसो. तर संडास रोड स्टेशन आलं आहे. आता आम्ही उतरलो आहे कॉटन ग्रीन स्टेशनला. आता इथून आता घरी जाऊ. एवढं सर्वांनी शॉपिंगसाठी आलो. स्टेशन कॉटन ग्रीन, हे बघा कॉटन ग्रीन. आता हे लोक चालले घरी इकडून. Bye bye bye. आता आम्ही जाऊ आमच्या घरी. चला चला, आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही आमच्या घरी चाललो. हे आहे आपले लिफ्ट.